ओके, वन्स अगेन पुन्हा आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. SWARAJYA ACADEMY like, subscribe, share करायला विसरायचं नाही आणि विदाऊट वेस्टिंग टाइम, कुठलाही वेळ न घालवता लगेचच लास्ट व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. चला, लक्ष समोर द्या बाळांनो. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं होतं की रिएक्शन, बारावीच्या ज्या रिएक्शन तुम्हाला सोडवायच्या, कितवीच्या? बारावीच्या रिएक्शन सोडवायच्या, बरोबर ना? तर त्या रिएक्शनसाठी तुम्हाला आता फंक्शनल ग्रुप तर येत आहेत सगळे, बरोबर का? मिथेन, इथेन, प्रोपेन ते पण येते. ब्रांच लावली की आयसो म्हणायचं दोन नंबरच्या, ते पण येते, बरोबर ना? आयुपॅक नेम्स बऱ्यापैकी सगळ्यांना येतात आता, कॉमन नेम्स, आयुपॅक नेम्स माहिती आहेत, बरोबर आहे का? आता आपण काय करणार आहे की बारावीच्या रिएक्शन सोडवायला जाताना तुम्हाला अकरावीमध्ये hydrocarbon, GOC, general organic chemistry, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन कसं यूज करायचंय आपल्याला बारावीच्या रिएक्शन सोडवताना ते बघायचं. मुलं सर्रास विसरतात, म्हणून ह्या दिवसात मी मुद्दामून हा पार्ट घेतोय. आता परत एकदा बघा की तुम्हाला माहिती आहे आपली रिएक्शन कशी जाते, A plus B, it give C plus D. Speed मध्ये बोलायचं. चला, कमेंट बॉक्स मध्ये पण टाईप करायचं. रिएक्शन कशी जाते शिकले आता हे. चला हा, A plus B, it gives C plus D. आणि हा काय आहे समोरचा? कॅटलिस्ट. काय आहे? कॅटलिस्ट. चा सिम्बॉल आहे, ठीक आहे, कॅटलिस्ट. इथपर्यंत कळलं. आता काय करायचं की तुम्हाला माहिती आहे आपण ए हा आपला कोण आहे? सबस्ट्रेट. कोण आहे? सबस्ट्रेट. बी रिएजंट. टाईप करा आपापल्या कमेंट बॉक्स मध्ये. चला हा, ए कोण आहे? सबस्ट्रेट. बी कोण आहे? रिएजंट. सी कोण आहे? प्रोडक्ट. आणि डी कोण आहे? By product. तुम्ही पुस्तकाच्या बुकी लँग्वेज प्रमाणे जाऊ नका, बिंदास्त राहा, स्टेबल राहा, रिलॅक्स राहा, कूल राहा. Sawant sir is here, काही टेन्शन घ्यायचं नाही. मी तुम्हाला व्यवस्थित पूर्ण प्रोग्राम बारावीचा क्लिअर करून घेणार आहे. आता एवढंच सांगायचंय मला की जर हे एकत्र आले ए आणि बी तर प्रोडक्ट सी तयार झाला. एवढं तर साधं लॉजिक कळतंय मराठीमध्ये, कळतंय ना आपल्या भाषेत? ए आणि बी एकत्र आल्याशिवाय सी होणार आहे का? नाही. मग ए आणि बी मध्ये असं काय घडतं ज्याच्यामुळे सी तयार होतो? तर ए आणि बी मध्ये ओबीबी. काय घडतं? ओबीबी. आणि सी मध्ये काय घडतं? एनबीएफ. काय घडतं? NBF. What is OBB? Comment box मध्ये टाईप करा लवकर. ओबीबी, शाबाश, old bond break.
Old bond break.
What is NBF?
New bond form.
New bond form. आता बाळांनो, आपल्याला नवीन बॉन्ड तयार होणार आहे रे, तो झालाय का? जेव्हा ओल्ड बॉन्ड ब्रेक होईल तेव्हाच न्यू बॉन्ड फॉर्म होईल. कळलं का? मग ओल्ड बॉन्ड ब्रेक कसा करायचा तेच नाही कळलं तर न्यू बॉन्ड, हे बघा न्यू बॉन्ड तर तयारच होणार. आणि बॉन्ड, बॉन्ड, बॉन्ड म्हणजे काय? Single saturated covalent bond.
Double unsaturated covalent bond. Triple saturated covalent bond.
आणि मागच्या लेक्चरला मी कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला होतं, बरोबर आहे? SSCB, DUCB, TUCB. SSCB मध्ये सिंगल मध्ये सिग्मा इलेक्ट्रॉन्स. कुठले इलेक्ट्रॉन्स? सिग्मा. डबल बॉन्ड मध्ये एक सिग्मा एक पाय, ट्रिपल मध्ये एक सिग्मा दोन पाय. हे फिक्स लक्षात ठेवायचं. आता मला सांगा, सिंगल बॉन्ड दिसला रे दिसला कार्बनला. आता उदाहरणार्थ हा कार्बन दिसतोय का? हा कार्बन, कार्बनला किती बॉन्ड काढलेत मी? चार बॉन्ड. पण सिंगल काढलेत का डबल काढलेत रे?
सिंगल. मग 100% ह्या कार्बनचं हायब्रिडायझेशन काय असणार? sp. बरोबर आहे का? आता इथं बघा, इथं कार्बन मध्ये कुठला बॉन्ड काढलाय मी? डबल. 100% ह्या कार्बनचं हायब्रिडायझेशन, डबली बॉन्डेड कार्बनचा, ह्या आणि ह्या काय असणार? sp2. काय असणार? sp2. Idea आली ना आता? कळलं का? आणि इथं कार्बन कार्बन मी कुठला बॉन्ड काढलाय? ट्रिपल. ट्रिपल बॉन्ड असला की त्या कार्बनचं हायब्रिडायझेशन काय सांगणार? एस. डिटेल मध्ये जाणार आहे आपण, don't worry. आता जस्ट आयडिया. आणि हायब्रिडायझेशनचे मस्त ट्रिक सांगतो तुम्हाला, बेस्ट क्विक हायब्रिडायझेशन तुम्ही काढू शकता. केमिकल बॉन्डिंग मध्ये झालेलंच आहे तुम्हाला, तरी पण सांगतोय. आता लक्षात घ्या, इथपर्यंत आपण शिकलो. ओल्ड बॉन्ड ब्रेक किती पद्धतीने करणार तुम्ही? दोन. कमेंट बॉक्स मध्ये मी टाईप करायला लावलं होतं, बरोबर? होमोलायटिक क्लिवेज, हेट्रोलायटिक क्लिवेज. ब्रेकिंगचाच दुसरं नाव काय? क्लिवेज. क्लिवेजच तिसरं नाव लायसिस. काय? लायसिस. म्हणजे होमोलायसिस हेट्रोलायसिस आलं तर घाबरायचं नाही. एक्झाम मध्ये मुद्दा म्हणून म्हटलं होमोलायसिस करा, हेट्रोलायसिस करा, डोंट वरी, घाबरू नका. Understand? Homolytic cleavage, heterolytic cleavage. Okay, homolytic breaking, heterolytic breaking, एकच अर्थ आहे सगळ्यांचा. ओके, अर्थ एकच. काय आयुष अर्थ आहे? आपल्याला ओल्ड बॉन्ड काय करायचा आहे? ब्रेक. त्याशिवाय नवीन बॉन्ड तयार होणार नाही. आणि बॉन्ड म्हणलं की कोण येणार? सिग्मा पाय, बरोबर का? इलेक्ट्रॉन्स. आता तुम्ही सर साधी गोष्ट विचारात घ्या. हे पाहिजे, बघा बघा, दिसतंय का? बघा, स्टार गेले, इलेक्ट्रॉनच नाही. कळलं का नाही कळलं? हे काय इलेक्ट्रॉन्स. इथं पण बघा हो, इलेक्ट्रॉन्स फक्त वाढले. सिंगल मध्ये दोन तर डबल मध्ये चार, आणि ट्रिपल मध्ये तर तुम्हाला येणार नाही का? सांगा मला, किती येणार ट्रिपल मध्ये? सहा. कळलं का? सहा इलेक्ट्रॉन. अवघड आहे का? मग हे इलेक्ट्रॉनच काय होतात? शिफ्ट होतात इकडे तिकडं. कळलं का? आणि शिफ्टिंगला रिएक्शनच्या भाषेत एक शब्द आहे, डिलोकलायझेशन. काय?
Delocalization.
काय शब्द आहे?
Delocalization.
D म्हणजे चेंज करणे, लोकेशन, लोकेशन चेंज करणे. इलेक्ट्रॉन स्वतःचे लोकेशन काय करतात? चेंज करतात. त्याला आपण काय म्हणायचं? डिलोकलायझेशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. कळलं का? आता इलेक्ट्रॉनचं डिलोकलायझेशन होण्यासाठी इथं बघा हो का, मी इथं लिहितोय पाय इलेक्ट्रॉन्स आणि लोन पेअर इलेक्ट्रॉन्स. ह्यातलं पाय इलेक्ट्रॉन्स जास्त फास्ट मूव्ह होतात किंवा पाय इलेक्ट्रॉन जास्त फास्ट डिलोकलाइज होतात. कळलं का? म्हणजे आपला पाय इलेक्ट्रॉन पण ससा आहे आणि लोन पेअर इलेक्ट्रॉन पण ससाच आहे. ससा माहिती आहे ना, टुनू टुनू उड्या मारतो कसा, का नाही मारत? माहिती आहे ना स्पीड मध्ये कसा पळतो ससा? सापडतो का ससा लवकर? नाही ना. मग तो एका जागेवर राहतो का रे? आओ आओ मुझे पकडो, असं आहे का काय? असं आहे का काय? मग ससा स्पीड मध्ये एका जागेवर कधी तो थांबत नाही. कळतंय का मी काय म्हणतोय? अरे कळतंय का? मग दोन्ही पण ससेच आहेत आपले. म्हणजे आपल्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये ससे किती आहेत? दोन. किती ससे आहेत? दोन. तुम्हाला मी सांगतो 100% तर लक्षात राहण्यासारखं शिकवतोय मी. फक्त तुम्ही अभ्यास करा, लक्षात घ्या, तुम्ही आपले व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, स्प्रेड आउट करा, स्टेटसला ठेवा, ठेवा, जाऊ देत, कळू देत. आता मला एक काय म्हणायचंय की पाय इलेक्ट्रॉन्स आपले फास्ट मूव्ह होतील का लोन? हो का, दोघं पण सस आहे, ससे उड्या मारणारच आहेत, तिकडून तिकडे, तिकडून तिकडं. ससा तसाच असतो, त्याचं नेचर तो बदलणार आहे का? नाही. मग पाय इलेक्ट्रॉन सुद्धा इलेक्ट्रॉनच आहे आणि लोन पेअर इलेक्ट्रॉन सुद्धा इलेक्ट्रॉन आहे. फक्त सायंटिफिकली काय प्रूफ केले आपण की पाय इलेक्ट्रॉन जे आहेत ते सुद्धा जागा बदलणार आहेत. कळलं का? म्हणजे easily movable, easily, easily.
Movable. Movable.
Come on, comment box मध्ये टाईप करायचं, pi electrons are
Easily movable.
also, lone pair electrons also easily movable.
Movable.
पण आता गंमत अशी आहे, जर पाय आणि लोन पेअर एकत्र आले तर पहिलं कोण जाणार? तर पहिलं कोण जाणार आहे? Lone pair.
Lone pair.
म्हणजे पाय आणि लोन पेअर हे दोन ससे आहेत ना, ह्यातला कुठला ससा आपला सगळ्यात फास्ट धावेल? कमॉन सांगा, कोणता ससा फास्ट धावेल? लोन पेअर नावाचा ससा आपला फास्ट मूव्ह आहे. दिसतंय का ग्रेटरचा सिम्बॉल? कळलं का? फास्ट मूव्ह ऑर्डर दिसते का? कोण फास्ट मूव्ह होणार सांगा, पाय इलेक्ट्रॉन का lone pair electron?
Lone pair.
Lone pair. म्हणजे रिएक्शनला हा एक मुद्दा तुमचा महत्वाचा आहे. आता तुमच्या एव्हाना डोक्यात आला असेल की बॉन्ड सुद्धा ब्रेक करायचा असला तरी इलेक्ट्रॉनच, बॉन्ड फॉर्म करायचं असलं तरी इलेक्ट्रॉनच, बरोबर का? आणि इलेक्ट्रॉन कोण जास्त स्पीडली मूव्ह होणार आहे? Lone pair. Lone pair नसतील तर पाय. आलं लक्षात? आणि मी तुम्हाला फॉर्म्युल्याच्या वहीत लिहून दिलं होतं, आठवतं ना? लूजली बाउंडेड पाय इलेक्ट्रॉन्स, का नाही आठवत आहे? सगळं लिहून दिले, दिले का नाही दिलं बाळांनो? आता मला एक सांगा, हे फास्टली मूव्ह होतात, ओके, चला. आता मग हे इलेक्ट्रॉन कशात असतात? ऑर्बिटल मध्ये. कशात असतात? ऑर्बिटल. ऑर्बिटल किती शिकवलं तुम्ही लास्ट व्हिडिओ मध्ये? S P D F. S मध्ये किती इलेक्ट्रॉन भरू शकतात?
2, 6, 5, 14.
Come on, yes, comment box मध्ये टाईप करायचं, प्रॅक्टिस झालं पाहिजे. आणि व्हिडिओ पूर्णपणे नंतर एकदा परत एकदा बघायचा आणि नोट्स काढायला बसायचं. अभ्यासाची पद्धत बदलायची, नोट्स काढल्या की थेरॉटिकल क्वेश्चन आणि एमसीक्यूज वेगळे सोडून घ्यायचे. नो नीड, परत एकदा सांगतोय, काही गरज नाहीये तुम्हाला असं लय मोठं अगदी तुम्हाला हायफाय ठिकाणी शिकलं म्हणजेच रिझल्ट येतो असं काही नाही. साध्या मातीच्या घरात राहून सुद्धा तुम्ही खूप चांगला अभ्यास करून रिझल्ट मिळवून करोडो रुपये कमवू शकता. आणि ह्याच मेसेज आपला जनतेपर्यंत पोहोचवा. चला बघा आता, फुलफिल्ड म्हणलं की काय रे? फुलफिल्ड म्हणलं की काय? 2 6 10 14. हाफ फील्ड म्हणलं की काय रे?
1 3 6 6 7.
येस, हाफ फील्ड म्हणलं की काय? 1 3 5 7. अर्धे करायचे त्याचे फक्त, बरोबर का? आणि ॲटमची स्टॅबिलिटी कशाला येते? एकतर, बरोबर, टाईप करा कमेंट बॉक्स मध्ये, एकतर atom stable at the full field or either, समजलं? मग आता ते लिहायचं कसं फुल फील्ड हाफ फील्ड? तर समोर बघा, फुल फील्ड हाफ फील्ड कसं लिहायचं? एस साठी, एस ऑर्बिटल साठी जर दोन एका बॉक्स मध्ये दोन इलेक्ट्रॉन भरले, एक पॅरलल स्पिन, दुसरा अँटी पॅरलल स्पिन, कळलं का? अरे आलं का लक्षात? Parallel spin, anti parallel spin, कळलं का? दोन इलेक्ट्रॉन, ही कंडिशन काय झाली? फुल फील्ड. काय झाली ही कंडिशन? Full field. आता जर हाफ फील्ड बनवायचं असलं तर एका बॉक्समध्ये फक्त एकच स्पिन, एकच स्पिन. आणि एक लक्षात ठेवा, हे सांगितलेलं, इलेक्ट्रॉन डिलोकलाइज होतात, मूव्ह होतात स्टेबिलिटीसाठी. कळलं का? ऑर्बिटलला स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न ॲटोम कधीही करणारच आहे. कळलं का? तुम्ही मला सांगा, तुमच्या डोक्याला तुम्ही स्टेबल ठेवायचा प्रयत्न करणार का नाही करणार? तुमचं डोकं स्टेबल नाही राहिलं तर तुमचा अभ्यास स्टेबल राहील का? राहील का मला सांगा बरं. मग डोकं कोणाचं आहे? तुमचं. डोकं कोणाचं आहे? तुमचं. मग तुम्ही त्याला स्टेबल ठेवणार का नाही ठेवणार? तसं ऑर्बिटल कोणाचं आहे? ॲटोमचा. ऑर्बिटल कोणाचं आहे? यस ऑर्बिटल ॲटोमचं असलं तर ॲटोमची जबाबदारी आहे ना ते यसला स्टेबल ठेवून, बरोबर का? तुमचा हार्ट आहे, कुणाची जबाबदारी तुमच्या हार्टला स्टेबल ठेवून? तुमची जबाबदारी. तसंच ॲटोमचं जर ऑर्बिटल एस असेल, पी असेल, डी, तर ॲटोमची जबाबदारी आहे ना त्या ऑर्बिटलला स्टेबल ठेवणं. तेव्हा तो ॲटोम स्टेबल राहणार, तेव्हा तो ॲटोम म्हणजे तुमचा हार्ट, तुमचे डोळे, कान, नाक, घसा, मेंदू, पाठ, किडनी, पोट, इंटेस्टाईन सगळं काही स्टेबल राहिलं तर तुमची बॉडी काय होईल? स्टेबल राहील. तुम्ही खेळू बागडू शकाल, अभ्यास करू शकाल, छान छान विश्व बघू शकाल. आलं लक्षात? रगड पैसा कमवून फॉरेन कंट्रीज टूर्स करू शकता, आई वडिलांना चांगल्या चांगल्या सुखात चांगल्या गोष्टी देऊ शकता, बरोबर का नाही? आणि हेच तुमच्या डोक्यात मी राबवतोय, भरवतोय. याचा अर्थ सरळ आहे, इथं पण तेच आहे. बघा ना, इथं पण तेच आहे. ॲटोम काय करतोय? एक तर फुलफिल्ड साठी इलेक्ट्रॉनचा प्रयत्न करतोय. फुलफिल्ड म्हणजे एस साठी किती बॉक्स ड्रॉ करणार? साधा आपल्या भाषेत शिका, एस साठी किती बॉक्स ड्रॉ करणार? एकच. इथून पुढे मरेपर्यंत लक्षात ठेवायचं, एस ऑर्बिटल काढायचं म्हटलं तर एकच बॉक्स ड्रॉ करायचा. कळलं का? मग ते तुम्हाला माहिती आहे, सोडा सोडा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा सोडा, फक्त धरा पकडा सोडा, सगळे ऑर्बिटल आले ह्याच्यात, बरोबर का? आता एस ऑर्बिटल कुठलं पण येऊ द्यात, 1s 2s 3s 4s 5s 6s 7s, कुठलं पण येऊ द्यात, बॉक्स मात्र त्यासाठी एकच ड्रॉ झाला. कळलं का? दोन इलेक्ट्रॉनच बसणार. कळलं का? नाही तर पोरं काय म्हणतात माहिती का, सर 1s 2 2s 2 2p. अरे मग सर आता 2s 2 आले की मग 2s 2 ला किती बॉक्स काढायचे? दोन वय नाही, एस ऑर्बिटलची एकच बॉक्स असणार. पी ऑर्बिटल किती बॉक्स आले? तीन. हे बॉक्स कसे, हे मॅग्नेटिक क्वांटम नंबर हे कसे ठरवले माहिती का आपण? कॅपॅसिटी किती आहे रे पहिल्याची? दोन. किती आहे?
2,
मग एका बॉक्समध्ये किती इलेक्ट्रॉन बसतात? दोन. मग इथं किती कॅपॅसिटी आली? सहा. सहा बॉक्स, सहा इलेक्ट्रॉनसाठी किती बॉक्स असणार?
3.
कळलं ना का नाही वाढवत आपण? Is that clear? आता इथं चला, हा हो का, 1 2 3. कुणानुसार हे कुणानुसार भरायचं? हुंड रूल. कुठला रूल? हुंड रूल. हुंड हा नावाचा सायंटिस्ट आहे, त्यानं हे शोधलेलं. काय शोधलंय की तुम्ही एनर्जीच्या सिक्वेन्स प्रमाणे ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन भरा. वाक्य परत एकदा रिपीट करतो बाबा, कुठलाही ॲटोम स्वतःच्या एनर्जीच्या सिक्वेन्स प्रमाणे ॲटोम मध्ये ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन भरत असतो. मग मला सांगा, आपण हे पीचं तीन ऑर्बिटल काढले, एस ला एकच होतं, एस ला एकच होतं. आणि एस ऑर्बिटल तुम्हाला माहिती आहे का? हो का, हा ऍक्सिस बरोबर आहे का? दिसतंय का सगळ्यांना?
नाही दिसत? दिसतंय ना सगळ्यांना? हा, यस. इकडे बघा, स्फेरिकल एस ऑर्बिटल कुठल्या शेपचा आहे? सगळ्या ऍक्सिसला टच करतोय का नाही टच करतो? तुम्हीच मला सांगा, करतोय का नाही सगळ्या ऍक्सिसला टच? एक्स, वाय, झेड. संपला विषय. इथं बघा, आता हा ऍक्सिस काढलाय सेंटर, बरोबर आहे का? आता सेंट्रल ऍक्सिस काढलाय. इथं बघा, हो का? बरोबर बरोबर का? असा गोल आहे का स्फेरिकल? सगळ्या ऍक्सिसला टच करतोय का? नाही. इथं पण बघा, इकडून काढला असं समजा, इकडून बघा, सगळ्या ऍक्सिसला टच केलंय का? नाही. परत एकदा बघा, हो का? सगळ्या ऍक्सिसला टच केलंय का? नाही. मग आता आपण काय करतोय इथं नीट बघा, बघा. मी समजा ह्याला म्हणलं की बाबा हा माझा कुठला ऍक्सिस आहे? हा पी एक्स म्हणलो. त्याला मी काय म्हणलं? पी वाय म्हणलं, बरोबर आहे का? आणि अजून एक मी ऍक्सिस काढला, ह्याला समजा ह्याला मी पी झेड म्हणलं. काय अवघड आहे? काय फरक पडतो? तीन ऍक्सिस तर काढले, बरोबर ना? कळलं का नाही कळलं सगळ्यांना? येस ऑर नो? लक्ष द्या. म्हणजे किती ऍक्सिस असणार आहे? तीन. म्हणजे पी मध्ये बघा, हा झाला माझा पी एक्स, हा झाला माझा पी वाय आणि हा झाला माझा पी झेड. मग इथं सुद्धा तीन ऑर्बिटल असणार, P X, P Y, P Z. पण आता गंमत काय बघा बाळांनो, माझ्या इथं मला simply P X, P Y, P Z मध्ये मी एक एकच इलेक्ट्रॉन भरला. कळलं का? कारण हुंड रूल नुसार आपल्याला एनर्जीचा सिक्वेन्स मेंटेन ठेवत इलेक्ट्रॉन भरावे लागतात. एकाच पी एक्स मध्ये डायरेक्ट दोन इलेक्ट्रॉन कधी फिल होणार नाही. डोक्यात आलं? त्यामुळे डायरेक्ट दोन भरायचे नाही. इलेक्ट्रॉनची संख्या बघायची किती. आता माझ्याकडे इलेक्ट्रॉनची संख्या किती होती? तीन. किती होती? तीन. समजा माझ्याकडे चार असते तर मी असं लगेच चौथा इलेक्ट्रॉन इथे गेला असता. माझ्याकडे पाच असते तर मी पाचवा इलेक्ट्रॉन इथं, सहा असते तर सहा. आता झालं माझं हे काय? फुलफिल. काय झालं हे? फुलफिल. कुठलं ऑर्बिटल झालं हे माझं? फुलफिल. आणि हे झालं माझं हाफ फिल. कसं हाफ फिल होणार? एक, दोन, तीन. कळलं का? चार आले, चौथा जर इथं मी काढला ना तर त्याला फुलफिल पण म्हणायचं आणि हाफ फिल पण म्हणायचं. फुलफिल्ड हाफ फिल्ड स्टेबल असतं. एक तर ऑर्बिटल फुलफिल ठेवा किंवा एक तर ऑर्बिटल हाफ फिल ठेवा. नसलं की मग रिएक्शन होणार. कळलं का? तुमच्या लक्षात आलं का? स्टेबिलिटीसाठी रिएक्शन होणार. डोक्यात घुसलं का आता सगळ्यांच्या? येस. आता मला एक सांगा, जर मी समजा इथं असं केलं, यस, नंतर आता हे डी केलं, कुठलं ऑर्बिटल टाकलं मी समजा? डी ऑर्बिटल. कुठलं बाळांनो? डी ऑर्बिटल टाकलं. डी ऑर्बिटल मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 1, 2, 3, 4, 5. परत पुढे इकडं, हा, 1, 2, 3, 4, 5 आले का 5? Yes or no? बरोबर का? आता बघा बरं, आता इथं काय येणार? D X Y, D Y Z, D Z X, D X square Y square आणि डी झेड स्क्वेअर, असे 5 नावं दिली. कळलं का? आता 5 नावं दिली तर ह्याच्यात तुम्ही बघा, 5 नावं दिली तर एकदम सिंपल बघा, डी एक्स वाय. बघा मी काय करतोय बघा, हो का, इकडे लक्ष द्या नीट का बाळा. हा एक्स ऍक्सिस आहे तुमचा, हे बघा एक्स, हा बघा नीट, एक्स ऍक्सिस, हा एक्स ऍक्सिस, हा D x Y. नीट बघा आता, हे बघा, पहिले तीन काढतो, जागा कमी आहे. ओके, नंतर आपण पुढचे मी ड्रॉ करून दाखवतो. इकडे बघा, आता एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर किंवा असं करूयात आपण, एक सोपी आयडिया दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, पहिल्यांदा आपण कशा आयडिया वापरायची बघा. हे लक्षात आलं ना, सिंगल बॉन्ड ते तिकडं. आता इकडे बघा, हे बघा, मी पहिल्यांदा आयडिया कशी वापरायची बघा. हो का, मी दोन ऍक्सिस कसे ड्रॉ करतोय बघा. पहिले दोन ऍक्सिस सोपे वाले ड्रॉ करून घ्यायचे. कुठले वाले? एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर. कळलं? एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर. कधी लक्षात ठेवा, एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर आहे ना, एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर हे ऍक्सिस वरच असतात. कशावर असतात? ऍक्सिस वरच असतात. एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर हे कशावर असतात? ऍक्सिस वरच असतात. आता नीट बघा, हो का, मी काय सांगतोय, हे जे ऑर्बिटल ड्रॉ करायचे त्याच्यात बघा, हो, ऑन the axis केले मी. काय केले? ऑन the axis. नीट बघा, हो, ऑन the axis. कळलं का? काय केले मी? ऑन the axis draw केले. कसे ड्रॉ केले? On the axis. समजून घ्या मी काय म्हणतोय. बघा, समजा हा एक्स आहे आणि हा वाय आहे, बरोबर का? तर ऑर्बिटल मी कशात ड्रॉ केले? ऑन the axis. Axis वर ड्रॉ केले, ऍक्सिस वरती ड्रॉ केले. समजलं का? एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर आणि झेड स्क्वेअर बघायचं झालं तर बघा, समजा मी हा झेड ऍक्सिस ड्रॉ केला, हा डी झेड आहे, हा डी वाय आणि हा डी एक्स. कळतंय का? येस. आता गंमत बघा बाळांनो, मी जर इथं एक सिंपल असं ड्रॉ केलं बघा नीट, हे बघा, आता सिंपल मी जर ड्रॉ केलं हे ऑर्बिटल, तर हे बघा स्क्वेअर आहे ना, असं मी ड्रॉ करतो. ठीक आहे. आता मला सांगा, डी झेड स्क्वेअर सुद्धा ऍक्सिस वरच आहे, ऍक्सिस वरच आहे, ऍक्सिस वर. डोक्यात आलं का? आता हे दोन मी ऑर्बिटल का ड्रॉ केले पहिले कळलं का तुम्हाला? आयडिया कशी वापरली बघा. पोरांना येत नसतं काय, नको येऊ दे, फक्त डोकं लावायचं. डी चे किती ऑर्बिटल आहेत? 5. पहिल्या ऑर्बिटलचं नाव काय? X Y, Y Z, Z X, X square minus Y square, Z square. शेवटचे दोन कोणते आहेत रे? X square minus Y square आणि झेड स्क्वेअर. हे X square minus Y square Z square जे आहेत ना, हे ऑर्बिटल ऍक्सिस वरच असतात. काय डोक्यात ठेवायचं? हे ऑर्बिटल ऍक्सिस वर, ऍक्सिस वर असले. हो का? आला का ऍक्सिस? हे ऍक्सिस आहे, दिसतंय ना? हे ऍक्सिस आहे. कंटिन्यू करतो पुढे. दिसतंय का? कळतंय का? एक्स आणि वाय दिसतंय का? एक्स आणि वाय कशावर काढलेत मी? ऑर्बिटल ऍक्सिस वर काढले. एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर झाला का? आणि झेड पण बघा, हा झेड हो का, दोन्ही ऑर्बिटल झेड वरच आहे, दिसतंय का? हे सर्क्युलर ऑर्बिटल असं दिसत असलं तरी हे लक्षात आलं ना, ऍक्सिस वरच रोटेट होतंय. समजतंय ना? कळलं का? म्हणजे दोन ऑर्बिटल ऍक्सिस वर काढले, एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर आणि झेड स्क्वेअर. म्हणजे हे दोन ऑर्बिटल कसे आहेत? On the axis. कसे असणार हे दोन ऑर्बिटल? On the axis. आता ऑन the ऍक्सिसला मी एक सिम्बॉल देतो, लक्षात ठेवा. असा सिम्बॉल दिसला की समजायचं ऑन the axis. बघा, असा सिम्बॉल, अशी उभी लाईन दिसते का? On the axis. किंवा आपण असं पण करू शकतो, एक सिंपल, ह्याला एक सिंपल ट्रिक देतो बघा, मी इथं ट्रिक देतोय बघा. आता इथे इलेक्ट्रॉन भरायचे मला, मी इथं ट्रिक लिहितोय या दोघांची. काय हे बघा, On the axis. कळली का ट्रिक? कळली का? असं ऑन the axis झालं. कसं झालं असं? On the axis. आता मी एक तुम्हाला आयडिया दाखवतो का. आता इथं ऍक्च्युली जागा नाहीये, ठीक आहे. हे ऑर्बिटल हे लक्षात आलं का तुमच्या? इथपर्यंत लक्षात आलं ना? आता between the axis, between the axis, हे बघा हो का, हे तीन आहेत ना, हे तीन, हे तीन हो का, असं ऍक्सिस आहे ना ऑर्बिटल बघा, ह्या दोघांच्या मध्ये आलं का एक्स आणि वाय आलं का? एक्स आणि वाय, एक्स आणि वायच्या मध्ये ऑर्बिटल आलं तर एक्स वाय, वाय आणि झेडच्या मध्ये आलं तर वाय झेड, कळलं का? झेड आणि एक्सच्या मध्ये आले तर झेड एक्स. किती जणांना कळलं? चलो कमेंट बॉक्स मध्ये टाईप करा लगेच लगेच. कळलं का? डी ऑर्बिटल किती आहेत सगळे मिळून कमेंट बॉक्स मध्ये टाईप करा. सगळे मिळून डी ऑर्बिटल किती आहेत? 5. पहिल्या ऑर्बिटलचं नाव dxy, dyz, dzx, बरोबर का? बरोबर. आणि चौथ्या ऑर्बिटलचं नाव dx square y square, पाचव्याचं dz square. आता बाळांनो डी ऑर्बिटल हे कुठले दोन ऑर्बिटल? शेवटचे दोन ऑर्बिटल का पहिले तीन? शेवटचे दोन ऑर्बिटल कशा असतात? On the axis, on the axis. He trick follow करायची ऍक्सिस वर आणि ऍक्सिसच्या मध्ये एक्स आणि वाय च्या मध्ये. नीट बघा बारकाईने, दिसतंय ना? कळलं का? म्हणजे एक्स वाय च्या मध्ये असला तर एक्स वाय, बरोबर का? वाय झेड च्या मध्ये आला तर वाय झेड आणि झेड एक्स च्या मध्ये आला तर झेड एक्स. सोपं आहे का नाही? बरोबर का? कमेंट बॉक्स मध्ये टाईप करायचं ऑर्बिटल, आलं लक्षात? आता इलेक्ट्रॉन भरूयात, चला भरूयात इलेक्ट्रॉन. कसे भरायचे इलेक्ट्रॉन? चला भरा लवकर. ब्ल्यू कलर दिसणार नाही ना, ब्लॅक पण दिसणार नाही इथे, बरोबर? अरे यार आपण आज ब्लॅक स्क्रीन यूज केली. चला ठीक आहे, ओके. हा भरा इलेक्ट्रॉन. 1 2 3 4 5. फुंड रूल कळलं का? एकदम भरायचे नाही. 5, नंतर परत 6 ला की फुल फील्ड म्हणाल का? हाफ फील्ड म्हणाल का? नाही. 6 ला फुल फील्ड पण म्हणायचं नाही आणि हाफ फील्ड पण म्हणायचं नाही. मग 7 ला म्हणाल का रे फुल फील्ड हाफ फील्ड? नाही. 7वा इलेक्ट्रॉन डाउनवर्ड दाखवायचा. पेअर, पेअर करायची, कळतंय का? पेअर आणि अनपेअर. पेअर आणि अनपेअरला लय सोपं आहे. पेअर म्हणजे काय, अनपेअर म्हणजे काय ते पण सांगतो तुम्हाला, समजलं ना? टेन्शन नाही. हो का? अनपेअर्ड. आता इथं बघा आला का 8 9 आणि 10. आता काय झालं हे? फुलफिल्ड. काय झालं हे? फुलफिल्ड. कळलं का? आता इथं बघा 1 2 हाफ फील्ड आहे का? नाही. 3 हाफ फील्ड आहे का? नाही. 4 हाफ फील्ड आहे का? नाही. 5 हाफ फील्ड आहे का? आहे. आता हे काय झालं? हाफ फील्ड म्हणजे स्टेबल, <coughs> म्हणजे <coughs> स्टेबल. सगळ्यांना कळलं? ओके. म्हणजे आता आपले इलेक्ट्रॉनचा पार्ट कळला तुम्हाला, ऑर्बिटल मध्ये कसा असतो, ऑर्बिटल कसं स्टेबल असतं हे सगळ्यांना कळलं का? मग ह्याच्यानुसारच आपण हे क्लीवेज कडे जाणार आहे. आता ह्याचा ह्याचा काय संबंध आहे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही 100% वेट अँड वॉच करा. लक्षात आलं का? आता थोडंसं मी बाजूला सरतोय, तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. आलं लक्षात? 5 4 3 2 1 0. ओके, चला बाळांनो, पुढे एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये याच कॉन्सेप्टला आपण घेऊन पुढे जाणार आहे. आपला तोपर्यंत 12वी साठीचा लागणारा बेसिक कोर्स परिपूर्ण होतोय ह्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घेताय केमिस्ट्रीची, बरोबर आहे का? आणि बेसिक केमिस्ट्री शिकायचे तर लवकरात लवकर सगळ्या तुमच्या मित्रांना, सगळ्या महाराष्ट्राला आपला व्हिडिओ काय करा, स्प्रेड करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या स्वराज्य अकॅडमीला. चला, ओके.